नमस्कार, मी पुण्यावरून संगीता तिवारी. शिवसेना, काँग्रेस आणि भाजपचे नेते नारायण राणे, म्हणजे हे तिन्ही पक्ष बदलून आलेले हे नारायण राणे, त्यांचे सुपुत्र ज्यांना राष्ट्रवादीचे नेते टिल्ल्या म्हणतात, असे हे टिल्ल्या मंत्री. या टिल्ल्या मंत्रींचं आत्ता राहुल गांधींच्या बाबतीत अतिशय आक्षेपार्ह विधान ऐकलं, टीव्हीवर पाहिलं, न्यूजला पाहिलं. लाज वाटली पाहिजे यांना. अहो तुम्ही मंत्री झालात, खरं तर तुम्ही असे आहात ना, तुम्ही भाजप के गले में हड्डी बने हैं ना, नीचे जा रहे ना ऊपर आ रहे, भाजप के गले की हड्डी बने हैं. मराठीत जर म्हण पाहिली तर धरलं तर चावतंय, सोडलं तर पळतंय, असे हे टिल्लू मंत्री, टिल्ल्या मंत्री राणेजी, निलेश राणेजी. अहो काय बोलताय तुम्ही? राहुल गांधी, प्रियांका गांधी आणि केरळ हे मिनी पाकिस्तान आहे आणि ह्या मिनी पाकिस्तानमधले अतिरेकी राहुल गांधींना, प्रियांका गांधींना निवडून आणतात. हे नाही का तुम्हाला डोक्यामध्ये काहीच स्क्रू ढिल्ले झालेत का? लाज वाटली पाहिजे. आपण कुणाबद्दल बोलतो आहोत? देशाला बलिदान दिलेली फॅमिली आहे ती. गांधी परिवार, नेहरू कित्येक वर्ष जेलमध्ये होते, इंदिरा गांधींना अतिरेक्यांनी मारलं, नंतर राजीव गांधींना अतिरेक्यांनी मारलं आणि त्यांची ही मुलं आहेत आणि तुम्ही म्हणता की अतिरेक्यांच्या मतावर निवडून येतात. केरळा मिनी पाकिस्तान आहेत, केरळाची लोक अतिरेकी आहेत. म्हणजे तुम्ही पूर्ण केरळ आणि केरळ समाजला अक्षरशः शिव्या देताय हो. लाज विकून खाल्ली का काय कळत नाही. म्हणजे काहीही भुंकायचं. कोण देतं तुम्हाला ही स्क्रिप्ट बनवून हो? हिंदुत्व हिंदुत्व करता हो. तुम्ही शिवसेनेमध्ये होतात, शिवसेनेमधनं तुम्ही काँग्रेसमध्ये आलात, काँग्रेसमध्ये तुमचे वडील मंत्री होते बरं, आणि त्यावेळेस तुम्ही काँग्रेसच्या विचारधारेचे होते. आता भाजपची विचारधारा जरी तुमची झाली तरी तुम्ही कुणावर असे वाईट आरोप करू शकत नाही. तोंड सांभाळून बोला. आणि जर केरळमध्ये अतिरेकी लोक आहेत, केरळमध्ये अतिरेकी लोक काँग्रेसला निवडून देत आहेत, म्हणजे काँग्रेसला निवडून दिलं म्हणून ती अतिरेकी, बरोबर ना? मग तुमचे गृहमंत्री अमित शाह काय झोपा काढतायत का? अमित शहानी का नाही सगळ्यांना पकडलं जे अतिरेकी निवडून देत आहेत असं तुमचं म्हणणं आहे? त्या अतिरेकांवर अमित शहा कारवाई का नाही करत? म्हणजे मग तुम्ही खोटं बोलताय किंवा अमित शहा काही लपवतायत का? अहो लोक विचारतील ना तुम्हाला, काय आरोप करतायत बिनबुडाचे, आणि किती खोटं बोलावं, किती खोटं रेटून बोलताय तुम्ही.
पण गांधी परिवाराचा अपमान करणं, गांधी परिवाराला बदनाम करणं, राहुल गांधी आणि प्रियंका गांधींवर टीका करणं हा तुमचा धंदा झालाय आणि एवढंच भुंकण्यासाठी तुम्हाला ठेवलंय. तुम्हाला मंत्री मजबुरीत केलंय भारतीय जनता पार्टीने, सुखासुखी केलेलं नाहीये. कारण का हे जे तुम्ही असं भू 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 भुंकता ना, ते त्यांना पाहिजे असतं की कोणत्या विषयाची कलाटणी कुठं द्यायची तर पाठवा टिल्ल्याला, कोणत्या विषयाचं कुठं विषय बदलायचा पाठवा टिल्ल्याला, हे असं चाललंय. पण टिल्लू मंत्री एक लक्षात ठेवा, आम्ही काँग्रेसचे कार्यकर्ते, पदाधिकारी आणि केरळी समाज केरळ हे ऐकून घेणार नाही. अशा वेळेस तुम्हाला 100 जोडे मारू आणि एक मोजू, तेव्हा आपलं तोंड सांभाळा. हे राज्य तुमच्या बापाचं नाहीये हे लक्षात ठेवा.